या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यात स्कोडा कार व प्रवासी रिक्षा यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला असून 4 जण गंभीर जखमी झाले असून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यात नगर मनमाड महामार्गावर बाभुळगाव शिवारात हॉटेल ॲपेक्स समोर स्कोडा कार व प्रवासी रिक्षा यांच्यासमोर झालेल्या भीषण अपघातामध्ये 4 जण गंभीर जखमी झाले असून यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून सर्व प्रवासी येवला तालुक्यात असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान नगर मनमाड महामार्ग पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा असल्याची माहिती समोर आली असून वाढलेली वाहतूक व्यवस्था याला जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मनमाड रोडवर रोजचे अपघात सत्र चालूच आहे. खूप ट्रॅफिक वाढली आहे, दररोजची ट्रॅफिक वाढतीच आहे. रस्त्याला पर्यायी मार्ग, बायपास, दुरुस्ती, फोर लाईन चौपदरीकरण झालं पाहिजे, यासाठी सर्वांची मागणी आहे. आता अपघात झाला त्याला सर्वांनी मदत केली संभाजीराजे मित्रमंडळांनी.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.